हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी रंजना अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या आजच्या या न्यू व्लॉगमध्ये. तर आज पण काहीतरी एक्साइटमेंट असणार व्हिडिओमध्ये, एक्साइटिंग असणार, सॉरी. सो मी आली होती फक्त एक वस्तू खरेदी करायला, ते पण माझ्या गरजेची. ओके, बट आणि काय काय खरेदी केले ते पण बघा तुम्ही शेवटपर्यंत. सो अगदी आत गेल्याबरोबर खूप सारे कपडे बघितले तुम्ही व्हिडिओमध्ये, ते पण मी ना कंट्रोल केला. मी कपड्यांच्या समोर नाही गेली, मला ते खरेदी नाही करायचे होते आणि मला पैसे पण असेच उडवायचे नव्हते, म्हणून मी वरच्या ब्लॉकमध्ये गेली. वर गेल्यानंतर तिकडची जी वर्कर आहे तिला मी विचारलं की मला कुक करताना ॲप्रन जो आम्ही यूज करतो तो कुठे भेटेल. सो तिनं मला ते लोकेशन दाखवलं आणि मी तिकडे गेली आणि मीनं हे ॲप्रन बघितलं. हो, मी ॲप्रन फक्त आणि फक्त ॲप्रन घ्यायला आली होती, पण झालं नाही तसं. तसे ॲप्रन वगैरे सर्व छान होतं, बट एक नेगेटिव्ह पॉईंट होता त्याच्यामध्ये की पाठीमागचा जो भाग आहे ना तो प्लास्टिक कवर्ड होता आणि जे काय मी ॲप्रन बघितलं ते फुल्ली टोटली पाठीमागनं ॲप्रन कवर्ड होतं आणि फक्त एक ब्राऊन कलर तुम्ही बघू शकाल त्याच्यामध्ये, जो मी घालून पण दाखवला तुम्हाला व्हिडिओमध्ये, तो फक्त मला कॉटनचा वाटला, काहीहीच प्लास्टिक वगैरे नव्हते त्याच्यामध्ये. सो मी डिसाईड केला की तो घ्यायचा, कारण जेव्हा पण आपण आता गरमीचं सीझन थोड्या म्हणजे थोड्या वेळानेच काय आत्ता सुरूच झालं आहे आणि कॉटनची ॲप कॉटनचा ॲप्रन घालून काम करायला खरंच चांगलं होणार आणि जो एक बाजूचा प्लास्टिक भाग आहे तो घातल्यानंतर जी आम्हाला गरमी होणार ती आम्ही सहन करू शकणार नाही. हाय टू लो रेंजमध्ये पण होत होते तिकडे ॲप्रन, म्हणजे from one fifty to one thirty, हंड्रेडचा पण होता आणि पन्नासचा पण होता. जो ब्राऊन कलरचा मी बघितला होता तो किती म्हणजे एकशे वीस का एकशे पंचवीसमध्ये होता तो आणि तो मी ना सिलेक्ट केला. पण नंतर माझ्या डोक्यामध्ये आले की एक दोन वॉशच्या नंतर तो आणि डल होणार, म्हणून मी परत गेली आणि दुसरा जो चेक्सचा होता तो घेऊन आली आणि त्याच्यामध्ये वन सायडेड प्लास्टिक होता पण आणि मला त्याचा प्राईस पण रिजनेबल भेटला, म्हणून मी ना तो सिलेक्ट केला. चेक्स म्हणजे जरा फॅन्सी पण दिसेल आणि तो जो डल कलर होता तो आणि एक दोन वॉशमध्ये आणि डल होणार, म्हणून मी ना चेंज केलं. नंतर माझं लक्ष गेलं एका लॉन्ड्री बास्केटमध्ये. अगोदर पण बघितलं होतं मी ना, पण तो फक्त ब्ल्यू कलरमध्ये अवेलेबल होता आणि आता जो होता तो ग्रे कलरमध्ये, म्हणजे सुटेबल होता बाथरूम लॉन्ड्रीसाठी ग्रे कलर, म्हणून मी ते पण घेऊन आले.
घरी आले आणि अ, जेवण करायचं होतं मला. खरोखरच मन नव्हतं, पण काय करू, म्हणजे डाळ घातली अ, कुकरमध्ये आणि अ, शिट्ट्या काढून घेतल्या. छान सीझनिंग केली त्याला अ, आणि अ, तेलामध्ये फक्त मोहरी, लसूण, कढीपत्ता घालून छान तडका दिला डाळीला आणि अ, जेवण मस्त वरण भात केला होता. छान जेवून घेतलं आणि मग जरा छान रेस्ट घेऊन असा संपवला माझा आजचा दिवस. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.